आज आपण 15 ते 20 मिनिटात अगदी खुसखुशीत सुदामा लाडू कसे बनवायचे ते पाहूया. नैवेद्यासाठी वेगवेगळे पदार्थ घरोघरी केले जातात, पण हे लाडू तुम्ही एकदा नक्की करून बघा. 1.5 ते 2 महिने अजिबात खराब होत नाहीत. या लाडूसाठी अजिबात कोणताही पाक करावा लागत नाही. अर्धा चमचा तुपामध्ये भरपूर लाडू तयार होतात आणि हे अत्यंत पौष्टिक लाडू आहेत. कढईमध्ये 1 वाटी कांदे पोहेचे पोहे मोठ्या आचेवर हलवत छान भाजून घेऊ. पातळ पोहे घेतले तरीही चालेल. 2 ते 2.5 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. रंग जास्त बदलेपर्यंत भाजायचं नाहीये, हलका सोनेरी रंगावर केलं तरी चालेल. हे पोहे गार व्हायला बाजूला ठेवायचे. तोपर्यंत त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याऐवजी बदाम किंवा सुकामेवा घेतला तरी चालेल. पुन्हा पाव वाटी सुके खोबरे भाजून घेऊ. खोबरे भाजताना गॅस मोठा ठेवायचा नाहीये, मध्यम आचेवर खोबरे भाजून घेऊ. सोनेरी रंगावर खोबरे भाजले की यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा खसखस घेतली आहे. कढई गरम असल्याने गॅस बंद केला तरी चालेल. आता हे सर्व सामान थंड होण्यास ठेवू. सामान थंड झाले की सुरुवातीला शेंगदाणे सोडून सर्व सामान मिक्सरला बारीक करून घेऊ. त्यानंतर शेंगदाणे, सेम वाटीने पाऊण वाटी खिसलेला गूळ व पाव चमचा जायफळ पावडर हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतले आहे. सर्व बारीक पावडर आता एकत्र करून घेऊ. शेंगदाण्याला स्वतःचा तेलकटपणा असतो आणि गूळसुद्धा छान ओलावा देतो, म्हणून याला तुपाची गरज लागत नाही. आता हाताने हे सर्व असे आपण चोळून चोळून घेतलेलं आहे. असेच हे लाडू करायचे असतील तरीसुद्धा करू शकता, पण याला हलकासा दाब द्यावा लागेल. आता हे लाडू आणखीन पौष्टिक आणि छान चविष्ट होण्यासाठी यामध्ये आपण फक्त अर्धा चमचा साजूक तूप वापरलं आहे. तूप घालून पुन्हा असे एकजीव करून घेऊ आणि आता लाडू बनवून घेऊ. या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे साधारण 10 ते 12 लाडू तयार होतील. लाडूला वरून डेकोरेट करण्यासाठी ड्रायफ्रूट लावू शकता किंवा अशा प्रकारे खसखस लावू शकता. खसखसऐवजी डेसिकेटेड कोकोनटसुद्धा लावू शकता. एखादा पदार्थ चवीला तर छान असायलाच पाहिजे, परंतु दिसायलासुद्धा छान असला पाहिजे, जेणेकरून बघितल्या बघितल्या खाऊ वाटेल. तर आपले naivedyache सुदामा लाडू तयार. नक्की करून बघा.